पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे व भव्य असे भीमा कृषी व पशु प्रदर्शनाचा उद्घाटन सोहळा आज माजी आमदार माननीय महादेवराव महाडिक, खासदार धनंजय महाडिक, कोल्हापूरच्या महापौर रुपाराणी निकम, उपमहापौर अक्षय जरग, भाजप प्रदेश सचिव महेश जाधव, गोकुळचे संचालक अमरीश घाटगे, जिल्हा परिषदचे नूतन सदस्य तानाजी पाटील, भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती महाडिक यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी कोल्हापूर महानगरपालिकेचे नूतन नगरसेवक व जिल्हा परिषद सदस्य तसेच शेतकरी उपस्थित होते. तेरा फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी सुरू असलेल्या प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांना चार दिवस तज्ज्ञ व्यक्तींकडून शेतीविषयक माहिती दिली जाणार आहे. तसेच वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत, ज्याद्वारे स्थानिक कलाकारांना आपली कला सादर करण्याची संधी मिळणार आहे. या प्रदर्शनाचे प्रमुख आकर्षण प्रथमच पाच फुटाचा इग्वाना सरडा असणार आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी या प्रदर्शनास भेट द्यावी, असे आवाहन महाडिक परिवारातर्फे करण्यात आले आहे.